नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत अकरा एप्रिलचा प्रोमो नुकताच समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की रम्या कबूल करत असते, हो मी केलाय या काव्याचा फोन चेक. मला बघायचं होतं की हिचं कोणासोबत लफडं चालू आहे का ते, आणि तिच्या आई वडिलांचे संस्कार पण बघायचे होते. आता नंदिनीला रम्याचं बोलणं ऐकून प्रचंड राग येतो आणि खणकन कानाखाली वाजवते ती रम्याच्या. बास झालं तुझं, आल्या दिवसापासून तुझं सहन करतोय, ह्याचा अर्थ असा नाही की तू आमच्या आई वडिलांच्या संस्कार दाखवशील, असं अजिबात चालणार नाही आणि तू माझ्या बहिणीपासून चार हात लांबच राहा, असं नंदिनी रम्याला ठणकावून सांगते. नंदिनीने रम्याच्या कानाखाली मारल्यामुळे सर्वच नंदिनीकडे आश्चर्याने बघत असतात. काव्या आणि जीवा नंदिनीचं बोलणं ऐकून खूपच घाबरून जातात आणि एकमेकांकडे बघू लागतात. वसुआत्याला मात्र नंदिनीचा खूपच राग आलेला असतो. नंदिनीने रम्याला मारल्यामुळे वसुआत्या आणि रम्या काय करणार हे पुढे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंच्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.